ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अशोक चव्हाणांबद्दल मला आश्चर्य वाटतं. काँग्रेसने एकोणीसशे बावन्न साली त्यांच्या घरात मुख्यमंत्री पद दिलं. काँग्रेसने सगळं दिलं, मात्र अचानक सोडून गेले. अनेक जण जाणार चर्चा आहे, मात्र फोन करून सांगतात जाणार नाही. देश हुकुमशाहीकडे जात आहे. उल्हासनगरमधील संविधान एल्गार परिषदेत आव्हाड बोलत होते.
म्हणजे अशोक चव्हाणांचं मला तर खूपच आश्चर्य वाटलं. एकोणीसशे बावन्न साली त्यांच्याकडे त्यांच्या घरात मुख्यमंत्री पद आलं. आजपर्यंत ते कायम सत्तेत होते, सगळं उपभोगलं, काँग्रेसने सगळं दिलं, अचानक गेले. कालपर्यंत आमच्याशी एकदम भांडत होते, ही सीट मला पाहिजे, ती सीट मला पाहिजे, आणि ती सीटची ओढाताण करत असतानाच अचानक त्यांनी तो दोरा सोडून दिला आणि गेले. काही काही जणांची नावं येतात, पण ते बिचारे सगळे फोन करून सांगतायत आम्ही काही जाणार नाही, आम्ही काही जाणार नाही. पण हे जे घडतंय हे लक्षात ठेवा मित्रांनो, हे तुम्हाला मला हुकुमशाहीकडे नेतंय.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.